नंदी मारुती संग्राम या संग्रामाचा मी शेवट करेन. हे नंदिकेश्वरा, प्रश्न तुझा रास्त आहे. या विश्वाच्या पाठीवर रामेश्वर क्षेत्रापर्यंत तू गेलास, पण तिथं हनुमंतेश्वर लिंग तू पाहिलास आणि तुझा क्रोध अनावर झाला. पण हे हनुमंतेश्वर लिंग तिथं कसं निर्माण झालं याच्या मुळाशी कारण भक्त सख्या हनुमंत ज्यावेळी कैलास पर्वतावर शिवपिंडी आणण्यासाठी गेला त्यावेळी भक्त भक्त सख्या हनुमंताकडं प्रत्यक्षात त्या महागणपतीनं एक पिंडी बहाल केली. पण सेतुबंध रामेश्वरीच्या ठिकाणी जो सेतू आम्हाला बांधायचा होता तो सेतू बांधण्यासाठी प्रत्यक्षात लंकाधीश रावण त्या यज्ञाचं पौरोहित्य करत होते आणि म्हणूनच भक्त सख्या हनुमंताला तिथे येण्यासाठी विलंब झाला आणि म्हणूनच त्या ठिकाणी वाळूची शिवपिंडी आम्ही निर्माण केली आणि त्या वाळूच्या शिवपिंडीला रामेश्वर लिंग म्हणून या विश्वात ओळखलं गेलं. भक्त सखा हनुमंत ज्यावेळी तिथं आला त्यावेळी त्याच्या हाती जी पिंडी होती ती पिंडी काही अंतरावर आम्ही स्थापन केली आणि त्याला हनुमंतेश्वर पिंडी, हनुमंतेश्वर क्षेत्र म्हणून ओळखलं गेलं. आणि यावरूनच तुझा खऱ्या अर्थानं क्रोध अनावर झाला. भक्त सख्या हनुमंता, हा तुझा क्रोध कायमस्वरूपी मी शांत करतोय. तो कोणत्या रीतीने माहितीये का? या विश्वाच्या पाठीवर पुढे येणाऱ्या कलियुगात भाविक भक्त रामेश्वर लिंगाची स्थापना करतील. त्या रामेश्वर लिंगाच्या स्थापनेत हनुमंतेश्वर लिंगाला स्थान कुणी देणार नाही. हनुमंतेश्वर लिंग आणि रामेश्वर लिंग या विश्वात या भद्राचल नगरीतच असेल. आता यापुढे जाऊन ज्या रोमपादाचा म्हणजे ब्रह्मतत्वाचा शेवट या राघवानं या भद्राचल नगरीत केला, म्हणून या भद्राचल नगरीला खऱ्या अर्थानं मी महत्व ठेवतोय. यापुढे या भद्राचल नगरीला प्रति अयोध्या म्हणून संबोधिलं जाईल. माझे भाविक भक्त अगदी आनंदानं म्हणतील, धन्य धन्य भद्राचल नगरी, धन्य धन्य भद्राचल नगरी, आंध्र देशीची अयोध्यापुरी, आंध्र देशीची अयोध्यापुरी, आंध्र देशीची अयोध्या.
देवा.